लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
त्रिशरण बुद्ध विहारात बुद्ध जयंती मोठ्या उत्साहात साजरी. बौद्धाचार्य संपत शिंदे गुरुजी यांनी दिले वैशाखी पौर्णिमेवर प्रवचन. बुद्ध शरणम गच्छामी या त्रिशरण आणि पंचशिलेच्या जयघोषात गुरुवारी बुद्ध पौर्णिमा साजरी करण्यात आली. nashik येथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याच अनुषंगाने सिडकोतील उत्तम नगर येथील त्रिशरण बुद्ध विहारात तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्रिशरण आणि पंचशिलाचे सामूहिकरित्या पठण करून वंदन करण्यात आलं. यावेळी वैशाख पौर्णिमेला तथागत गौतम बुद्ध यांचा जन्म झाला. याच दिवशी त्यांना महाबोधी ज्ञान प्राप्त झालं आणि याच दिवशी भगवान बुद्धांचे महापरिनिर्वाण झाले. या तिन्ही घटना वैशाखी पौर्णिमेला झाल्यामुळे या दिवसाचे महत्त्व अधिक आहे. या दिनाचे औचित्य साधून यंदा सर्वत्र बुद्ध पर्व साजरे केले जात आहे. त्याचप्रमाणे बुद्ध विहारामध्ये सकाळपासूनच विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सायंकाळी भारतीय बौद्ध महासभेचे नवीन nashik अध्यक्ष व बौद्धाचार्य संपतराव शिंदे यांनी वैशाखी पौर्णिमेचे महत्त्व या विषयावर प्रवचन देत उपासक आणि उपासिकांना मार्गदर्शन दिलं. यावेळी बुद्ध विहाराचे सचिव दीपक पवार, खजिनदार बाबासाहेब शिंदे, वामनराव गांगुर्डे, एम डी प्रताप, देविदास नेरकर, हंसराज कांबळे, गौतम काळे, पद्माकर सरोदे, दीपक मोकळ, पांडुरंग अंबुलकर, यशवंत जाधव, हिरामन साळवे, मिलिंद कळवणकर, खंडू आहिरे, दिनेश केदारे, बी वाय खरे, वासुदेव लोणारी, यशवंत खरात, रमाई महिला मंडळाचे अध्यक्ष कल्पना नेरकर, संगीता साळवे, रत्ना खरे, मंदा साळवे, चंद्रकला तायडे, शारदा अंबुलकर, संगीता खरात, सविता आहिरे, विमल गांगुर्डे, इंदुबाई ढोले, मीना भडांगे, पुष्पा कांबळे, मीना काळे, मंगला शिंदे, मथुराबाई आहिरे, वैशाली प्रधान, रंजना खरात यांच्यासह उपासक, उपासिका आणि भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बी वाय खरे यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार हिरामन साळवे यांनी मानले. यावेळी रिपब्लिकन वार्ताचे मुख्य संपादक डॉक्टर अनिल आठवले यांनी उपस्थित बौद्धाचार्य आणि रमाई महिला मंडळाच्या महिलांशी संवाद साधला असता त्यांनी व्यक्त केलेल्या प्रतिक्रिया सविस्तरपणे पाहूया.
अर्थातच भगवान गौतम बुद्ध यांचा जन्मदिन, त्याचप्रमाणे भगवान गौतम बुद्ध यांना ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाण दिन या तिन्ही घटना एका दिवशी झाल्यामुळे आज सर्वत्र देशामध्ये, जगामध्ये भगवान गौतम बुद्धांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. याचा एक भाग म्हणून nashik शहरातील सिडको विभागातील त्रिशरण बुद्ध विहार या ठिकाणी देखील भगवान गौतम बुद्धाची जयंती ही मोठ्या उत्साहात साजरी करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आपल्यासोबत या बुद्ध विहाराचे सर्व बौद्धाचार्य कमिटी आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण जाणून घ्याव घेणार आहोत की या पौर्णिमेचं महत्त्व काय आणि भगवान गौतम बुद्धांच्या धम्म आणि बुद्ध आणि त्याचा धम्म आपण कसा अंगीकार करावा या संदर्भात आपण बातचीत करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत या बुद्धविहाराचे बौद्धाचार्य संपत शिंदे गुरुजी. गुरुजी, मला हे सांगा की भगवान गौतम बुद्ध यांची जयंती, या जयंतीतला अर्थात विशेष महत्त्व असं काय?
मी भारतीय बौद्ध महाशाखेचा उत्तमनगरचा एक अध्यक्ष म्हणून माझं नाव संपत शिंदे. आज आपण या त्रिशरण बुद्ध विहारावर ही वैशाख पौर्णिमा मोठ्या थाटामाटाने त्रिशरण बुद्ध विहाराच्या कमिटीकडून, भारतीय बौद्ध महासभा शाखेकडून आणि रमाई महिला मंडळाकडून मोठ्या उत्साहाने साजरी केली आहे आणि साजरी करत आहोत. आजच्या या विशा वैशाखी पौर्णिमेचं महत्त्व असं आहे की भगवान बुद्धांची महान इतिहास आहे का भगवान बुद्धांचा जन्म वैशाख पौर्णिमेलाच उघड्यावर एका वृक्षाखाली, पिंपळ वृक्षाखाली झाला. तसा त्यांचं ज्ञानप्राप्ती त्यांना पिंपळ वृक्षाखालीच झाली आणि त्यांचं महापरिनिर्वाण पिंपळ वृक्षाच खाली झालं. म्हणून हा दिवस जगामध्ये मोठ्या उत्साहाने मोठ्या साजरा करतात, म्हणून त्या पौर्णिमेचं फार महत्त्व आहे. म्हणून आम्ही आज हे पौर्णिमा परित्राण पाठ घेऊन आपलं दोन शब्दाचं का होईना प्रवचन देऊन आपण हे या विहारावर ही पौर्णिमा साजरी केली आहे. ही जयंती जन्मदिवस आपण साजरा केलेला आहे.
एकीकडे आपण म्हणतो की बौद्ध भारत देश हा बौद्धमय झाला पाहिजे, यासाठी आपण एक बौद्ध धर्मियांना आणि बाकीच्या बहुजन समाजाला काय या जयंतीनिमित्ताने तुम्ही संदेश देणार आहात?
या निमित्ताने आपण असाच संदेश दिला पाहिजे का भगवान बुद्धाचा धम्म आहे तो विज्ञानादी आहे, तो कोण आहे का समाजाचा नाही, जातीचा नाही, धर्माचा नाही. परंतु आपण घराघरामध्ये जाऊन त्यांना हा बौद्ध धम्म समजून सांगितला, हे शिलं जर आपण समजून सांगितले पंचशिलाचं महत्त्व, तर ते लोक आपल्याकडे येऊ शकतात, वळू शकतात, त्यांना कळू शकतं. आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलो पाहिजे आणि त्यांना हे समजून सांगितलं पाहिजे का हा बौद्ध धम्म कसा आहे, कोणाचा आहे, कसा आहे, हे आपण त्यांना सत्य पटवून दिलं पाहिजे.
आपल्याबरोबर अजूनही काही बौद्धाचार्य आहेत या ठिकाणी, वामनदादा गांगुडे या ठिकाणी आहेत, त्यांनाही काही प्रश्न आपण विचारूयात. दादा, मला हे सांगा की आज आपण या विभागा या सिडको विभागामध्ये आपण बौद्ध जयंती साजरी करत आहोत, तर या जयंतीला आपण कशा पद्धतीचं आयोजन करण्यात आलेलं होतं आज?
आज वैशाख पौर्णिमा, भगवान बुद्धाचा जन्मदिवस. आत्ताच आमचे आमचे अध्यक्ष आयुष्यमान संपत गुरुजी यांनी या वैशाख पौर्णिमेचं महत्त्व, या तिन्ही ज्या घटना घडलेल्या आहेत त्या वैशाख पौर्णिमेलाच घडली घडलेल्या आहेत. त्यामुळे या या जगामध्ये पूर्ण या याचं महत्त्व आहे. आणि आम्ही या पौर्णिमेनिमित्त सर्व महिला मंडळ, मै रमाबाई महिला मंडळ यांच्या वतीनं, त्याचप्रमाणे इथं सिडकोचे सर्व नगरवासीच्या वतीनं ही जयंती मोठ्या उत्साहात आनंदाने साजरी साजरी केलेली आहे. आ असं मी बोलून माझे दोन शब्द संपवतो. jay bhim, जय बुद्ध, जय भारत.
तर ह्या होत्या आपल्या काही बौद्धचार्यांच्या प्रक्रिया प्रतिक्रिया आणि यांनी अतिशय थोडक्यात आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सांगितलेलं आहे की बौद्ध धर्म या ठिकाणी बौद्ध धर्माचे जे विचार आहेत ते सर्वसामान्य बहुजनांपर्यंत चांगल्या पद्धतीने रुजले पाहिजे. त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार करून हा भारत देश बौद्धमय झाला पाहिजे आणि त्यासाठी सर्वांनी बुद्धांचे जे विचार आहेत, बुद्धांचे जे तत्त्व आहेत ते अंगीकारले पाहिजेत असं या ठिकाणी सगळ्या बौद्धाचार्यांचं म्हणणं आहे. तुर्तास धन्यवाद. या सर्व बौद्धाचार्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी या बौद्ध जयंतीचं या ठिकाणी आयोजन केलं, चांगल्या पद्धतीने जयंती साजरी केली, त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी पुन्हा एकदा आभार मानतो.
माझे नाव कल्पना देवदास नेरकर, राहणार त्रिशरण बुद्ध विहार, उत्तम नगर, माता रमाई महिला मंडळाचे अध्यक्ष. आमच्या विहारामध्ये आम्ही सालाबादाप्रमाणे या वर्षी बुद्ध पौर्णिमा आनंदाने साजरी करत आहोत. या पौर्णिमेचं वैशिष्ट्य म्हणजे भगवान बुद्धांचा जन्म वैशाख पौर्णिमेला झालेला आहे. तसेच वैशाख पौर्णिमेला भगवान बुद्धांना बोधिगया येथील म्हणजे ज्ञानप्राप्ती झाली आहे. तर आणि त्यांचा म्हणजे महापरिनिर्वाण सुद्धा आपले कुशीनारा येथे आजच्या दिवशी झाले. जगात असे म्हणजे ही विश्वगुरु आहे, ही अशी व्यक्ती एकमेव आहे की त्यांचं महापरिनिर्वाण, ज्ञानप्राप्ती आणि जन्म हे सर्व म्हणजे एकाच याला आलं आहे. त्याच्यामुळे महान अशी ही जी बुद्ध जयंती संपूर्ण जवळजवळ जगामध्ये एकशे ऐंशी देशामध्ये साजरी केली जाते आणि आपला भारत देश हा बुद्धाची भूमी म्हणून संपूर्ण जगाचं लक्ष आपल्या भारत देशाकडे असतं.
रिपब्लिकन वार्ता वृत्त संकलन विभाग, nashik.